नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपला कांदा काढणी ही मित्रांनो चालू आहे आणि आपण वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ बनवून आपल्या कांद्याबद्दल माहिती दिलेली आहे. आपण मित्रांनो याचं कशा प्रकारे खत नियोजन केलेलं आहे, कशा प्रकारे मित्रांनो याचं आपण फवारणी नियोजन केलेलं आहे, याची पण माहिती आपण तुम्हाला वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, आज ही कांदा काढणी सुरू आहे आणि या कांद्याची आज मित्रांनो काय कंडिशन आहे हे मी मित्रांनो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा आपला कांदा आहे मित्रांनो, डायरेक्ट पेरणी केलेला कांदा आहे आणि मित्रांनो याला 125 दिवस पेरणी करून पूर्ण झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही याची एक वेळ जी साईज आहे ही मित्रांनो बघू शकता. अत्यंत चांगल्या प्रकारे मित्रांनो आपला कांदा हा मित्रांनो परिपक्व झालेला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या 5 ते 6 तारखेला मित्रांनो याची आपण डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने याची मित्रांनो आपण जी पेरणी आहे ही केलेली होती. आणि तुम्ही बघू शकता आपला कुठल्या कंडिशनमध्ये मित्रांनो हा कांदा आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या भागात यावर्षी मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा मित्रांनो झाला होता. तरीही मित्रांनो आपण ह्याला मित्रांनो वेळोवेळी चांगल्या प्रकारे फवारणीचं नियोजन करून चांगल्या चांगल्या औषधाची फवारणी करून आपण या थ्रिप्सच्या अटॅकला कंट्रोल केलं. आणि आज तुम्ही या कांद्याची क्वालिटी ही मित्रांनो बघू शकता. आणि मित्रांनो, सर्व हा जो प्लॉट आहे आपला हा या सर्व प्लॉटमध्ये अशाच प्रकारचा कांदा हा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. सर्व क्वालिटी मित्रांनो एकच आहे, प्रत्येक मूठ मित्रांनो सारखीच आहे. आणि तुम्ही याची जे कांद्याची साईज आहे मित्रांनो बघू शकता. एका एका कांद्याचं जर आपण मित्रांनो वेट केलं तर सुमारे 150 ते 200 ग्रामचा एक एक कांदा मित्रांनो हा भरू शकते. एवढं मित्रांनो याचं जे आहे ते वेट आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कांद्याची परिस्थिती काय आहे, तुमचा कांदा काढणीस आलेला आहे का, अशा प्रकारची तुमची कांद्याची क्वालिटी आहे का, हे मित्रांनो आपल्याला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.